मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे व त्यांचे समर्थक आपल्या सोबत आहे. दादा, काय वाटतं, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय, संतोष देशमुखांची हत्या, वाल्मिक अं, कराडांचं प्रकरण वगैरे, या प्रकरणाकडे आपण काय कसं बघता?
धनंजय मुंडेचा न- त्या हत्येचा काय संबंध आहे राजीनाम्याचा? काही संबंध नाही ना. की फक्त धनंजय मुंडे मंत्री झाला ह्याची आग पडूनही चाललंय सगळं.
ते बोलता की खंडणीच्या प्रकरणावरून हे सगळे प्रकरण वाढत गेले. खंडणीसाठी सातपुडा बंगल्यावर त्यांची अं, वाल्मिक कराड धनंजय मुंडेंची बैठक झाली, त्यानंतर ख- वाल्मिक कराडांनी फोन वगैरे केला आणि त्याच्यातून वाद वगैरे झाले, मग हे प्रकरण.
खंडणी कुणाला तरी पाहिजे होती ना, एक तर संतोष देशमुखला नसता वाल्मिकला, त्या खंडणीतून भांडणं झाले ना. त्याच्यात धनंजय मुंडेचा बीड जिल्ह्याचा काय दोष? त्याच्यात काय दोष आहे बीड जिल्ह्याचा? पीआरवायचा काय संबंध आहे ह्याच्यात? मग खंडणी कुठं कंपनीत, इथं संतोष देशमुखचं भांडण करायचं काय आलं? कुणाला तरी काहीतरी पाहिजे होता ना, ह्याला तरी अगर ह्याला तरी, त्याच्यात एक कुणीतरी जाणारच होता ना, नसता कुणी कोण घेणार होता? खंडणी कुणाला तरी पाहिजेच होती ना. मग तिथं कंपनीत भांडण होते तर ही का आले ह्या पोराली मारायला? काहीतरी कारणच आहे ना हे. खंडणी कुणाला तरी दोघांपैकी पाहिजे होती.
वाल्मिक कराडांनावर आरोप होतोय खंडणी.
हो ना, वा- वाल्मिक कराडला कराड आणि संतोष देशमुखच म्हणायचं ना. वाल्मिक कराडची पोरं, संतोष देशमुखचे पोरं, ही पोरच ना, असंच म्हणायचं ना. मग बाकी धनंजय मुंडेनं राजीनामा द्यावा, वाल्मिक कराडचा आणि धनंजय मुंडेचा काय संबंध आला? फक्त मंत्रीपद घालवायचे एवढा उद्देश आहे, बाकी दुसरं काही.
संतोष देशमुखांची हत्या झाली, तिच्याकडे एकंदरीत आपण मग कसं बघता?
हत्या झाली ही तर खंडणीसाठी झाली ना, बेकारच झालं ना. हे आम्ही काय म्हणतो का चांगलं झालं? बेकारच झाला. हत्या झाली पण का झाली? मूळ मुद्द्यावर जावं लागेल ना. ह्याला पैसे पाहिजे होते का ह्याला? ते कुणी हुडकिलं का नाही? हे हुडकावं लागेल ना. मग हे भांडण कशामुळे आलं? कंपनीचं न ह्या गुलेचं भांडण व्हावं ना. संतोष देशमुखचं कुठून आलं, का आलं? हे मुद्दा आहे ना. ही म्हणत होता मला पाहिजे, ती मला पाहिजे, ही मला पाहिजे, कुणी बोलला ना त्याच्यावर.
ह्या प्रकरणात काय सत्यता वाटते?
आम्हाला हे सगळं खोटं म्हणायचंय. हे धनंजय मुंडेनं का धनंजय मुंडेनं काहीच सांगितलेलं नाही कोणाला. ती त्याच्या त्याच्यात परिसरमध्ये ही असल्या भानगडीत कशाला बारक्या सारख्या पडतोय? हा? सगळं खोटं आहे हे. बजरंग बाप्पानं, जरांगेनं आणि दसनं ही खालीवरी करून आमच्या बीड जिल्ह्याचा सगळा सत्यानाश करून टाकलाय. आणि ही चोर आमच्या साहेबापशीच होते आधी.
बर का, गोपीनाथ मुंडे पशीच जगलेले इथं ही आणि वरी टंगड करून मुतायले, त्याच्या मोरी आम्हाला काही म्हणायचं नाही.
सर्व स्तरातून असं असं एकंदरीत दिसतंय की खंडणीसाठी वाल्मिक कराडांनी फोन वगैरे केला व त्याच्यानंतर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचे संबंध होते आणि हे सगळे यांची बैठक झाली वगैरे, त्याच्यामुळे हे प्रकरण असं असं झालं.
नाही नाही, सगळं खोटं आहे, असं होऊ शकतच नाही, असं होतच नाही, सगळं खोटं आहे.
वाल्मिक कराडांना जे टार्गेट केलं जात आहे मग याच्यात काय सत्यता काय?
हे खोटेपणानं टार्गेट केलं ह्या दोन चार माणसांनी, तिघा जणांनी मिळून ही वाल्मिकला अरे अन्याय केला त्याच्यावर. हा.
म्हणजे त्यांच्यावर जे आरोप केले जातात ते खंडणी मागतात, त्यांची इकडे एवढे एवढे अशी संपत्ती आहे, त्यांचे एवढे बिअर बार आहे, हे याच्यात सत्यता नाही काही?
हे बारबेर हे त्याच्या कष्टात येतं, त्याचे वाहन ही ती आजचा व्यवसाय का ती व्यवसाय व्यापार लाईनीचा, मग ही ती काही चोऱ्या करायचा व्यवसाय का? व्यापार लाईनीतून चांगला झालेला आहे. साहेबापाशी मुनीम म्हणून होता ती बऱ्याच दिवस. हा, मग त्याच्या दहा पाच रुपये त्याच्याजवळ पाळून राहिला, तिथे कोणाला गेले त्या लोकांनी खालीवरी राहिले. आणि निवडून आले पंकजाई पडली त्यावेळेला एकूण एकावर ही दसंती बीडमध्ये आमच्या समोर गेले, एकूण एकावर धावले म्हणून त्यांनी पोटात खून होऊन काम केलंय. त्याला मध्ये अडकवायचं म्हणजे अंगावर गेलता त्यांच्या, म्हणून त्यांनी ती केलंय काम खालीवरी करून.
असं बोलल्या जात आहे का बीडचा बिहार झालाय, बीडमध्ये खूप असे मर्डर होतात, बीड बीडचं नाव बदनाम होतंय, काय वाटतं?
हे सगळं खोटं आहे. मग काहीतरी जिथं दुःख आहे तिथं डाग देतच असते ना. उगं कसं कुठे वाटाणी चाललंय म्हणून का मारीनात कोणी कोणाला, काहीतरी कुठंतरी बिरीक लागल्याशिवाय झालं का काम?
संतोष देशमुखांची हत्या झाली त्याबद्दल काय एकंदरीत तुम्हाला काय वाटतं?
संतोष देशमुखाची हत्या झाली, परती आता झाली त्यांच्यात खालीवरी काही झालं असेल पोरा पोरायचं म्हणून झाली असेल, आता ते काही जमीन जायला घ्यायची होती का कोणाची? नाही. पोरा पोरायची बैठक मध्ये तू खाऊ का मी खाऊ, चोरा चोराची साळा जमली, चोराने ह्याला वाटायला म्या खावा, त्याला वाटायला म्या खावा, असं असं चक्कर मध्ये झाले. त्यानं आधी मारलं त्या पोराने, पुन्हा त्याने मारलं त्यांनी, असला झाला खालीवर उठते.
अच्छा,
आणि बीड जिल्ह्याच्या मुळाला आलं, बीड जिल्ह्याच्या मुला मुळाला आलं चांगल्या माणसाच्या, हे झाला खेळ यांचा भरपूर मोठे कुठं राहिलाय ना बीड जिल्ह्यात, काय बिगर होटाळीचा बीड जिल्हा झाला, त्याला काही विचार आहे का नाही आहे का काय? हे दोन चार हिजडे नाचायले ते बिनकामे असं आहे ना. हे दस आणि ही बजरंग बाप्पानी जरा घ्या कुठून आणला हे असले नालायक कुत्ते, गावाचा आमच्या बीड जिल्ह्याचा सत्यानाश करून टाकला.
परळीमध्ये पण महादेव मुंडे यांची जी हत्या झाली त्याला सुद्धा या प्रकरणाशी जोडल्या जात आहे, वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जात.
नाही, सगळं खोट आहे, सगळं खोट आहे. काही बी म्हणायलेत, उगा काही बी बोलायलेत, काही बी उठवायलेत, काही बी म्हणायलेत, चालवायलेत. त्यांच्याजवळ जर दो, दोन पैसे त्यांच्या हातात असतात, आम्ही गरीब माणसं आहेत, खेड्यात बसणारे, आम्हाला दिसते, पण आमची आवस अवसानच नाही तिथवर पळायला. असं आहे ना, ज्याच्याजवळ पैसा आणि ज्याच्याजवळ माणसाचा जो जोर आहे त्यांचं काही बी चालायले, गोरगरिबाचं काय चालायले? इजिड्याचा राजा आहे, लंगावरी करण्याचा लागला नाचायला. न्याय न्यायच नाही आहे बीड जिल्ह्यामध्ये राहायला. साहेब मारले तेव्हा कसं कुणाला झोप लागली, कवा का कुणी जागा झाला नाही. साहेब काही मनाने मेलेत का? मारले तर हो, मग हे खो आम्हाला दिसलं नाही का सांगा?
गोपीनाथ मुंडे साहेब
मनुष्य मारतात बिनलं धक्का देऊन आणि लगेच माग जमान जमानत होती मारणाराची.
राजीनामा दिलाय, नेमकं आपल्या काय प्रतिक्रिया?
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला म्हणजे अठरा पगड जातीचा लॉस झाला, समाजाचा तर झालाच, पण सगळ्याच समाजाचा लॉस झालेला आहे. आणि या इथून बीड जिल्ह्याचा जास्त लॉस झाला. काही चांगले कामं व्हायचे ते होणार नाही. आणि सगळे एक थोड्याशा विशिष्ट जातीच्या लोकांनी त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं, नाही तर त्यांचा आणि त्या बाकीच्या गुंडाचा काहीच संबंध नाही, कुठलाच संबंध नाही. पण जाणून बुजून साहेबांचा त्रास झालेला आहे.
त्यांच्या त्यांचे जे संबंध आहे व वाल्मिक कराड जे आहे संबंध आहे, असं एकंदरीत या हे चित्र होतं, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यायला लागलं, याच्यात काय सत्यता आहे?
अहो, संबंध संबंध हे बघा सगळ्याचीच असते. आता गुन्हेगारी काही कुणी ठरवून केलेली नसती. साहेब साहेबाच्या आता आम्ही बी समर्थक आहेत, आम्ही बी साहेबाच्या जवळ जातात, पण हे वाल्मिक अण्णांनी सुद्धा ह्याच्यामध्ये काही कुठलाही रोल नाही. पण त्याच्यामुळं ह्यांना अटकून राजकीय म्हणजे राजकीय हेतूतून सूटबुद्धीने हे त्यांना नाव घेण्यात आलं अण्णाचं सुद्धा, आणि कुठलाच काही संबंध नाही ह्याच्यामध्ये.
त्यांच्यावर आरोप केला जातोय अगदी वाल्मिक कराडांवर का बुवा एक खंडणी म्हणून हे प्रकरण वाढलं व ते सगळं त्याच्यामुळे ह्या गोष्टी वाढत गेल्या.
अहो, आतापासून खंडणी जर अण्णांनी जमा केली असती तर आता समाज करोडो झाला असता. आज ऊस तोडायची वेळ आलीच नसती समाजावर. हा, त्यांनी ही खोटा गुन्हा आहे, खंडणीचा ही कुठलाही विषय नाही त्याच्यात. हो, बिलकुल नाही.
आपल्या बरोबर अजून दादा, आपलं नाव काय?
हनुमंतराव.
काय वाटतं, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे, वाल्मिक कराड प्रकरण असेल किंवा संतोष भाऊंची हत्या असेल, एकंदरीत हे सगळं प्रकरण आहे म्हणून राजीनामा त्यांचा त्यांनी दिला, काय आपल्या प्रतिक्रिया?
राजीनामा दिल्यामुळे बीड जिल्ह्याचं नुकसान झालंय. कारण बीड जिल्ह्याला दोन मंत्री होते, तर एक मंत्री कमी झाल्यामुळे जिल्ह्याचं नुकसान झालंय आणि पाच वर्ष जिल्हा पाठीमागे गेला. जातीय राजकारणाचा बळी घेतला. धनंजय मुंडेचा राजीनामा हे जातीय त्याच्यामुळं राजीनामा दिला त्यांनी.
अं, जाते. आपलं काय नाव?
अनिल नामदेव घुगे.
काय वाटतं, राजीनामा दिला त्याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया?
राजीनामा हे हे फक्त आणि फक्त केवळ धनंजय मुंडेचा राजीनामा म्हणजे एके घरात दोन कॅबिनेट मंत्रिपद गेल्यामुळे हे जातीचा द्वेष करून त्यांच्या हे मंत्रिपद घालवण्यासाठी राजकीय धोरणातूनही घेतलेला बळी आहे. आणि इत- ह्या घरामध्ये एक एक खट्या दोन पद कॅबिनेट आल्यामुळे त्यांना सळो की पळो झाल्यामुळे बीड जिल्ह्याचं कसं नुकसान होईल ह्याच्याकरता काही आपल्याच जिल्ह्यातील अ, आमदार सोबत घेऊन अ, धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत व्हावा किंवा करण्यात यावा यासाठी राजकीय त्यांचा बळी घेतला गेला आहे.
संतोष देशमुखांची हत्या झाली, ते खंडणी प्रकरण वगैरे, त्यानंतर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे संबंध, एकंदरीत सगळ्या गोष्टी मीडियाच्या माध्यमातून किंवा सगळ्या ठिकाणी ह्या एकंदरीत याकडे आपण नेमकं कसं बघता, याच्यात काय सत्यता?
याच्या हे सग सर्वस्वी राजकारणाचा धो- धोरण आहे. बाकी याच्यामध्ये कोण कोणाचा काय झालेलं आहे हे कोणाशी घेणं देणं नाही, परंतु ही फक्त धनंजय मुंडेचा बळी कसा जाईल, ते कुठल्या याच्यामध्ये गोत्यात येतील आणि त्याला कुठंतरी लागून राहील अशा पद्धतीने त्यांचा बळी घेण्यात आला. बाकी दुसरं यांना काही घेणं देणं नाही. मुंडे नाव ही नकोय लोकांना. हा.
अं, दादा इकडे. अं, नमस्कार, आपलं काय नाव? या पुढे.
सतीश सदाशिव राख. अं, धनंजय मुंडेचा राजीनामा जातीवादावर त्यांनी मागितला. हे सुरेश धस सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. हम्म, ते संतोष देशमुख वारलेलं म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला दुःख आहे, हे काही मराठा समाजालाच नाही, वंजाऱ्याला बी आहे दुःख, धनंजय मुंडेला बी आहे, पंकजताईला बी आहे, सगळ्यालीच ही दुःख आहे. संतोष देशमुख ही चांगला माणूस होता, म्हणजे सरपंच होता, दहा पाच अं, खेड्यात चांगला माणूस चालत होता त्याचं, पण ती धनंजय मुंडेचे सण संबंध सुद्धा चांगले होते. पण आता ह्यांनी जातीवाद करून सुरेश धसनं ही प्रकाशदादा सोळंके ही सगळा जातीवाद त्यांनी करून ही मुद्दाम धनंजय मुंडेचा राजीनामा मागण्यामुळेही केलंय.
हा जो आरोप आहे की वाल्मिक कराड खंडणी माग-, मागायचे व त्याच्यामुळं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा संबंध आहे, त्यानंतर वाल्मिक कराड, अं, खंडणी मागायचे त्यामुळे हे प्रकरण सगळं झालं.
वाल्मिकांना ही परळीचं धनुभाऊचे काम बघत होते, ही सुरेश अण्णालाही जमत नव्हतं आणि ही- परळी ही वाल्मिकांना सगळं हँडल करत होते. धनुभाऊला महाराष्ट्रात काम बघाय मोकळं सोडित होते, म्हणून धनुभाऊ सगळ्या महाराष्ट्रात पुढे जात होता. ही दुसऱ्या नेत्याला मराठ्याच्या स- चालत नव्हतं. वाल्मिकांनाही चांगलाच माणूस होता, पण ती त्यांचा संबंध नाही, वाल्मिकांना संबंध नाही, संबंध काहीच नाही त्यांचा संबंध.
खंडणीचा आणि त्याचा काही संबंध?
वाल्मिकांना ही काम कामगार माणूस चांगला आहे, परळी त्याला देव मानतात, पण ही बाकी समाज आणि मराठा समाज सुद्धा वाल्मिकांना लई देव मानत होता. हे सुरेश धस मानित होता, अजित दादा मानत होते, शरद पवार मानत होता, सगळेच मानत होते. पण आता ही बहीण भाऊ एक झाल्याबद्दल त्यांना काही जमाना गेलं.
अ, दादा नमस्कार, काय नाव?
विष्णू अप्पाराव राग, होळचाच रहिवासी मी. हे काही नाही, निव्वळ षडयंत्र आहे आणि ह्याचा अर्थार्थी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या काही संबंध नाही. ही फक्त काय राजकारण. संतोष देशमुखांचं दुःख स- सर्वांनाच आहे, अख्ख्या महाराष्ट्राला आहे. अख्ख्या महाराष्ट्राला संतोष देशमुखांचं दुःख आहे आणि संतोष देशमुखाच्या मारेकऱ्याला फाशी नाही, तुम्ही काही बी शिक्षा द्या, पण ह्याच्यामध्ये जी वाल्मिकांना, धनंजय मुंडे यांचं जी नाव मध्ये घातल्या जातं ही निव्वळ षडयंत्र आहे आणि हेच षडयंत्राचं मूळ कारण शरद पवार आहे. हे शरद पवाराची जी पार्टी फुटली, अजित पवारांनी जी बीजेपीच्या बाजूला गेले, त्यावेळेस धनंजय मुंडेचा काहीतरी मोठा रोल आहे असं असं शरद पवाराच्या मनामध्ये बसलेलं आहे. त्याच्यामुळे ही निव्वळ षडयंत्र आहे. आज मला काय म्हणायचे, मर्डर झाला संतोष देशमुख, त्या फाशी द्या, त्यांनी काय करायचं करा, ती काही ती आम जात म्हणून नाही, त्यांनी फाशी बी द्या तुम्ही, त्यांनी रस्त्यावर आणून आम्ही मारताव त्यांनी रस्त्यावर, आ, ती रस्त्यावर घ्या त्यांनी, पण निव्वळ तुम्ही त्यांच्या मर्डरच्या नावाखाली एखाद्या जातीला टार्गेट करायचं, एखाद्या समाजाला टार्गेट करायचं, एखाद्या नेत्याला टार्गेट करायचं, ही निव्वळ षडयंत्राचा भाग आहे. मला काय म्हणायचंय, आता संतोष देशमुखचा मर्डर झाल्यानंतर एक हजार मर्डर झाले असतील आपल्या महाराष्ट्रामध्ये, मग निव्वळ एकच संतोष देशमुख आम्हाला मान्य आहे ना, संतोष देशमुखच्या मारेकरीला फाशी द्या, नाही काही करा तुम्ही, आम्ही बी त्याच्यात सहभागी, त्याला त्यांनी शिक्षा देण्याच्या, पण निव्वळ तुम्ही एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या कार्यकर्त्याला एखाद्या टार्गेट करून ही राजकारण आहे.
अ, मला एक सांगा, अ, ते बोलत होते की खंडणी मागण्यासाठी वाल्मिक कराडनी फोन केला, त्यानंतर अ, वाल्मिक कराडचे जे पण अ, ज्यांनी जे प्रकरण केलंय सगळं, ते सगळे त्यांचे आहे, याच्यात किती सत्यता आहे?
अहो तुम्ही खंडणी मागायला वाल्मिक कराड म्हणताव ना, मग तुम्ही आजपर्यंत वाल्मिक कराडच्याच भोवती होता ना तुम्ही, मग तुम्हाला आजच खंडणी मागायला दिसायला सुप्रिया सुळे आल्या, त्यांनी सांगितलं की वाल्मिक कराड लई, आणि तुम्ही त्याच्या घरी कशाला गेलता हो तुम्ही चार वेळेस? तुम्ही त्यांचे संकट फोटो आहेत ना, शरद पवार आहेत, अहो जयंत पाटील तर म्हणले होते आम्हाला वाल्मिक कराड मी घेऊन जातो इस्लामपूरला, तुम्हाला कशाला पाहिजे होतं वाल्मिक कराड त्यावेळी? मग आज टार्गेट का? तुमचा पक्ष फुटला, तुमची सत्ता गेली, मग आता शरद पवारला कोणी माने ना, त्याच्यामुळे आता काय करायचं, राजकीय दोष निर्माण करायचा, जातीवाद करायचा आणि सगळा मराठा समाज आपल्या बाजूला घेण्यासाठी ही राजकारण आहे, दुसरं काही नाही. फक्त षडयंत्र.
म्हणजे अ, ही हे जे सगळं प्रकरण आहे याच्यात सत्यता नाहीये काही, खंड खंडणी वगैरे?
काय खंडन आहे, मर्डरचं जे केस आहे ते मर्डरचं काही नाही, ते त्यांनी फाशी द्या, काय करायची ती करा, आपण बी सहकार्य, आपण बी आंदोलनात उभे आहेत, आम्ही बी कधी बी सहकार्य करू.
मर्डरशी आम्ही समर्थन नाही. आम्ही फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिक अण्णाला जी ह्याच्यामध्ये गोवलं गेलंय, आम्ही ही हटकून गोवलंय, ह्यांचं ना खरंच केलं असतं तर आम्ही सहकार्य नसतं केलं. पण आम्ही आज वाल्मिक अण्णा आणि धनंजय मुंडे सोबत आहेत, मारेकऱ्यासोबत नाहीत, मारेकऱ्यासोबत नाहीत.
ओबीसी नेत्याला संपवण्याचाही फक्त ओबीसी नेत्याला संपवण्याचाही डाव आहे, बाकी काही नाही. धनंजय मुंड्याचा कुठलाही हात नाही.
वाल्मिक कराड आणि ते जे स- म्हणजे दोघांचे जे संबंध होते, त्यानंतर वाल्मिक कराड यांनी खंडणीची मागणी केली असा आरोप होतोय, याच्याकडे किती सत्यता वाटते?
वाल्मिक कराड कुठं खंडणी आगे वगैरे काहीच मागायला कुठंच गेलेले नाहीत, पण ही लोकांनी त्यांचा उभय धनंजय मुंडेचा उजवा हात असल्यामुळं त्यांनी असं केलेलं आहे, नसता कुठलाही संबंध नाही. हा, हे व जातीचा रंग लावलेला आहे, नसता बाकीचं काहीच नाही. ओबीसी समाजाला संपवण्याचा डाव आहे, बाकी कुठलंही काही नाही.
संतोष देशमुखांची जी हत्या झाली याच्याकडे आपण नेमकं काय एकंदरीत काय वाटतं आपल्याला?
हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, म- मारेकऱ्यांना फाशी व्हायला पाहिजे. पण अं, बाकीचे जे आहेत धनंजय मुंडे, वाल्मिकांना यांच्यावर बिनबोबडे आरोप लावलेले आहेत.
अ, संतोष देशमुख हत्येप्रकरणी हे जे प्रकरण आहे, एकंदरीत धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असतील, अ, एकंदरीत ह्या प्रकरणाकडे आपण कसं बघता, काय सत्यता आहे याच्यात, असं आपल्याला काय वाटतं?
संतोष देशमुखांचं जी मर्डर झाला, संतोष देशमुखाचा जी मर्डर झाला, ते मर्डरचा आणि धनंजय मुंडे साहेबाचा अगर वाल्मिक अण्णाचा काडीचाही कुठला संबंध नाही. मर्डर करणारे निकटवर्ती आहेत, त्यांना काही जातच नाही. शे- जात आहे का? जो ही दंगल करतो त्याला जातच नसती. हे जाणून बुजून त्यांनी हे केलेले, चांगल्या माणसाला मारले, त्यांना फाशी व्हावा. पण अण्णाचा आणि धनंजय मुंडे साहेबाचा काडीचाही कुठला संबंध नसून मोठा लॉस झालेला आहे. हं? आणि एकट्या जातीचा लॉस नाही तर पूर्ण बीड जिल्ह्याचा लॉस आहे, मराठा समाजाचाही लॉस आहे. एवढा मोठा लॉस झाला. आज सगळा साठ टक्के मराठा समाज मुंडे घराण्याच्या पाठीमागत होतो. मुंडे साहेबापासून पंकजताई असतील, धनुभाऊ असतील, हे सगळे यांच्या पाठी, आणि दोन्ही एकत्र झाल्यामुळं आणि दोन कॅबिनेट आल्यामुळं ह्या लोकांना जास्त जात दिसायली. आणि जात काढणारे फक्त पवार साहेब आहेत, त्यांच्या निकटवर्ती इथले बजरंग बाप्पा असतील, जरांगे तर काय तो सगळ्या सगळ्या जातीचा तेढच तयार केली त्या जरांगेनं, दुसऱ्यानं कोणी केलेलीच नाही. नाही तर त्याचं काय, त्याच्या म्हणजे होतं काय? आज शंभर टिपर आहेत, वाळू माफी आहेत त्याच्या घरामध्ये, एक आहेत का तिथं लोक?
हं? तो गुन्हेगार नाही का? आता कालचा जे हे केलं भोसले, भोसलेने आज मा- मारहाण केली सुरेश धसच्या कार्यकर्त्यांनी. हे स्वतः सुरेश धस म्हणतात ना, मी शंभर टक्के तुझ्या पाठीमागं आहे, म्हणत नाहीत का? हं? मग आता त्याच्यामुळं कोणाला हे घ्या पाहिजे, सुरेश धसला त्याच्यात घ्या पाहिजे ना, तर आरोपी करायच पाहिजे ना त्याला, का करू शकत नाही? बरं, गुन्हेगार आहेत ना ते, सुरेश धस साहेब गुन्हेगार आहेत का नाहीत? तसा अण्णांनी आणि दोनू भाऊनी असं ह्यांना कोणाला सांगितलंय का? ह्यांना कोणाला बोललेत का? हे मर्डर खरा म्हणलेत का? असं कुठलंही दाखवा की.
वाल्मिक अ, कराड जे आहे यांच्यावर जे आरोप होत आहे की यांची एवढी एवढी संपत्ती आहे, यांची एवढी एवढी खंडणीचं अं, आहे बुवा, अ, पवनचक्की जी आहे त्याच्यात ते खंडणी मागण्यासाठी, पण हे एवढं जे बोलताय याच्यात मग चुकीचं काय, म्हणजे सत्यता काय?
खंडणीचा तर विषयच नाही. पवनचक्कीची आणि असली आता पोस्टरच्या कुठं जर अण्णांनी कोणाला खंडणी मागितली का? असा कुठला तरी पुरावा आहे का? आणि ही मर्डर झाल्यापासून पुढं चार दिवसाला तो खंडणीचा विषय निघाला. आधी होता का खंडणीचा विषय? ज्यावेळेस ही मर्डरच्या आधी खंडणी मागितली असेल ना, त्याच वेळेस गुन्हा दाखल करायचा ना नाही होत. मर्डर झाल्याच्या नंतर गुन्हा दाखल, हे षडयंत्र होतं ह्या सगळ्या ह्या लोकांची, म्हणून जाणून बुजून हे केलेलं आहे.
ते म्हणतात सातपुडा बंगल्यावरती खंडणीची बैठक झाली, त्यानंतर अण्णा अण्णा अण्णांकडे एवढी संपत्ती वगैरे, हे सगळे दोन नंबरचे धंदे.
अहो, त्याच्यावर बैठक झाली, पण या खंडणीची झाली असं कोण म्हणतं? काही आज पक्ष वाढवायचा आहे, कार्यकर्त्याची बैठक असते, काही कामानिमित्त बोलायचं असते, काही लोकांसाठी काय सुविधा करायच्या त्याच्यावर बी बैठक झाली असेल का खंडणीची झाली? आता तुम्ही इथं आलात, आम्हाला खंडणीच कसं? अहो तुम्ही तुमचं काम आहे ना, सगळ्यांनी योग्य न्याय द्यायचं. मीडियावाल्यांनी सुद्धा जी सत्यता आहे हेच दाखवावा. काही बी लबाड दाखवून फेमस कुठला तरी चॅनल करायचं, कोणाचे तरी नावं घ्यायचे, हे चांगलंच नाही.
ती वस्तुस्थिती ती महत्वाची आहे.
हा, जी वस्तू तिथे ते दाखवा.
ते तुमचं मत असं आहे की वस्तुस्थिती अशी आहे का अण्णांचा व धनंजय मुंडे यात कुठल्याही प्रकारचा संबंध नाहीये, हे फक्त राजकीय.
कुठलाच संबंध कुठलाच संबंध नाही त्यांचा. ही षडयंत्र आहे, जाणून बुजून षडयंत्र आहे. ते बी बसून केलेलं जरांगे पाटलांनी, सुरेश धसनी आणि आमचे बजरंग बाप्पा खासदार यांनी. मी बजरंग बाप्पाचाही कार्यकर्ता आहे, असं काही धनंजय मुंड्याचाच कार्यकर्ता नाही, मी बाप्पाचाही कार्यकर्ता, पण सत्यवादी बोलणारा माणूस.
सुरेश धस आणि अं, धनंजय मुंडे असतील आणि बावनकुळे वगैरे यांची बैठक झाली चार तास वगैरे, ती पण एक क्लिप व्हायरल झाली.
अहो सुरेश धस हे ह्यांना माझ्या तर माहितीनं सुरेश धसला काहीतरी फडणवीस साहेबांनीच गुड न्यूज दिली का की असं ओरड म्हणून धनंजय मुंडे साहेबासाठी.
पण फडणवीस साहेब फडणवीस साहेब तर बोलले की सीआयडीनी जो तपास केलेला आहे त्याच्या तपासामध्ये धनंजय मुंडेचा कुठलाही अजून म्हणजे हे नाही आलेलं आहे.
नाहीच ना.
त्याच्या फडणवीस साहेब तर असे बोलले.
हो खरे, मग हे जे फडणवीस साहेबाचं ऐकत नव्हता का सुरेश धस? कुठांची बोलतो आज फडणवीस साहेबांनी सांगितलं का त्या बसलेला?
मारायला? आज तिथं त्या जालन्यामध्ये डाग दिलेत, ते बी महादेवाच्या मंदिरात पाया पडायला जाताना महाशिवरात्री दिवशी हम्म त्यांना एवढे डाग दिले की आज चाळीस पन्नास डाग आहेत. अहो त्याच्या संडासच्या जागेवर सुद्धा डाग दिले हो. हा, आणि ह्याच्यामध्ये जे जे डाग देणार आहे हे स्वतः जरांगे पाटलाचा अहो कारवाई नाही, त्याला फाशीच द्या, त्याला मोकोपा लावा.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आणि जरांगे पाटलाचा तो राईट हँड आहे.
बीडचा बिहार झालाय असा अशी एकंदरीत अं, सगळ्यांकडे बोललं जातंय, याच्यात काय सत्यता आहे?
ऐकून घ्या, फक्त हे नाही, ही फक्त ही पाच चार लोक जे आहेत, जरांगे पाटील, सुरेश धस, आमचे बजरंग बाप्पा, हे सोळंके, हम्म प्रकाशदादा सोळंके, यांनी संदीप क्षीरसागर यांनीच फक्त बिहार केलाय, नाही तर बाकी सगळा समाज एकत्र राहतो, एका राहतो, एकत्र एक चांगले काम करतात.
खरोखर बीडचा बिहार झाला का?
आज आमचं गाव आहे, आज चार हजार मताचं गाव आहे, पन्नास टक्के मराठा समाज आहे, पन्नास टक्के वंजारा समाज आहे. हम्म पण आम्ही एकदम सख्या भावासारखे एकूण एकाचे आज बी कामं करतात. दूरपणाचे असतील, लग्नाचे असतील, कुठल्याही कामाला आम्ही एकत्र राहतो.
महादेव मुंडेंची पण इथं काही वर्षापूर्वी हत्या झाली होती, त्याचा सुद्धा संबंध जोडला जातो ह्या प्रकरणाशी.
महादेव मुंड्याचा तर काहीच संबंध नाही, त्यांच्या त्यांच्या काही व्यवहारिक कशामुळे झाला. पण आता मर्डर करणारा आणि हे करणारा काही एकाएकी आता तुम्ही डायरेक्ट येऊन आम्हाला मर्डर करता का? नाही, काहीतरी जुना असेल ना, मग ह्यांच्या घरातले काही कुठाने असतील त्याच्यामुळे काही झालेलं असेल का? ह्यांचा काय संबंध आहे महादेव मुंड्याचा, धनंजय मुंड्याचा आणि वाल्मिक अण्णाचा काय संबंध येतो? कुठला कुठलाच संबंध नाही. ही फक्त षडयंत्र करायला दस आहे, बाकी नाही कुठं.
किंवा परळीचं राख राख मा- राख माफियाचा पण एक आरोप होतो, त्याच्याकडे कसं बघता?
नाही. ऐकून घ्या, जे पॉवर स्टेशन आहे थर्मलचं, हा, तर त्याच्या त्यांनी स्वतः कॉन्ट्रॅक्ट काढलेले, हे राख उचलून बाजूला एलिवाट लावण्याची, का तर तिथं दूषित वातावरण आणि त्याच्यामध्ये पन्नास टक्के वाटा मागत होता सुरेश धस, माझे पन्नास टक्के राहावात म्हणून, मग ते त्याला मिळालं नाही, त्याच्यामुळे ते आरडायलेला आहे. आज जे हे पुढारी हे सर्वसामान्याचे कामं करण्यासाठी का नाही, यांचे मोठ्या मोठ्या इस्टेट बनवण्यासाठी सुरेश धस आज किती करोडो रुपयाची इस्टेट जमा केली. सगळे मंदिराची केली का नाही? खंडोबा मंदिर असेल, महादेव मंदिर असेल, सगळ्या मंदिराची, जी राम मंदिराची असेल, सगळ्या जमिनी ज्यांनी हजार एकर जमीन खाल्ली ना हाडो केली का नाही? त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
पवनचक्कीकडे खूप पाहायला जातं, कारण की बीड प- परिसरामध्ये पवनचक्क्यांचं खूप मोठ्या प्रमाणात अं, म्हणजे आहे व त्याच्यामध्ये अं, मग मागणी खंडणीचा काही याच्यात सत्यता आहे?
आष्टी मतदारसंघ आणि कोणत्या पूर्ण आष्टी मतदारसंघामध्ये ते सुरेश धस साहेबाच्याच नेतृत्वाखाली सगळ्या पवनचक्क्या चालत्या, त्याचे त्यांचे त्यांचा वाटा बी त्यांना पोहोचवतो. त्या परळीवाल्याचा आणि आष्टीचा काही काडीचा संबंधच नाही.
केस तरी जवळ येतं आष्टीला, परळी येते का? बिलकुल ह्याच्यामध्ये कुठलाच नाही, अण्णाचा विषय नाही ना भाऊचा विषय नाही. आणि बीडचा जर बिहार करण्याचं फक्त आष्टी पाटवाचा सोडला तर दुसरीकडे नाही. आणि आज ह्याच्यामध्ये बीड
परळी पॅ-, परळी पॅटर्न म्हटलं जाते, बऱ्याच मीडियामध्ये परळी पॅटर्न म्हणतात.
अहो, ऐकून घ्या, मुंडे साहेब हे मोठे गृहमंत्री होते, त्याच्यामुळं परळी ही सगळ्याला जगाला दिसायची. आणि आज जयदत्तांना त्यांचे पुतणे संदीप क्षीरसागर यांनी काय केलं नाही, स्वतःच्या बापाला मारलं राव. आणि बीडचं बिहार केलं त्यांनी, सुरेश धसनं त्यालाच बिहार केलं तिथं. आष्टी आणि बीड खरं ही दोन गावं बिहार करण्याचं काम ह्या दोनच माणसांनी केलं, परळीवाल्याचा काही संबंध नाही.
बापाला घेत नाही.
आणि गुन्हेगाराला शंभर टक्के तुला मदत आहे म्हणून खूप बोलतो का नाही सुरेश धस? तुम्ही बघा, तुम्ही मीडियावर आहे, हा सगळं आहे, तेवढं करा.
तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला, धन्यवाद. तर आपण होतोय धनंजय मुंडे यांचे आपले कार्यकर्ते होते आणि एकंदरीत आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Video news Pankaj Gaikwad, G seven news, Parli, Beed.